तुमच्याकडे पैसा असो वा नसो, मदतीची वृत्ती असली की कोणत्याही स्वरूपातलं दान आपल्या हातून घडतं. पण मनाची श्रीमंतीच नसेल तर कितीही पैसा तुमच्याकडे येवो, तो गरजूंपर्यंत पोहोचत नाही ना एखादं पुण्याचं काम तुमच्या हातून होतं. या उलट दातृत्व असेल तर एखाद्याच्या संकटकाळी तुम्ही आपोआप धावून जाता. या कठीण स्थितीत एखाद्याला केलेली थोडीशी मदत एखाद्यासाठी सर्वात मोठी ठरते. सध्या अशाच एका शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्याच्या मनाची श्रीमंती पाहायला मिळते. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या शेतकऱ्याने. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर एका बैलगाडीतून एक शेतकरी ऊस घेऊन जात आहे. या बैलगाडीत या शेतकऱ्याची बायको, मुलं असं संपूर्ण कुटुंब आहे. यावेळी एक तरुण गाडीवरून येतो आणि या शेतकरी राजाला एक ऊस द्यावं खायला असं म्हणतो आणि पुढच्याच क्षणी कसलाही विचार न करता हा शेतकरी सहज ऊस तोडून या तरुणाच्या हातात देतो. पुढे हा तरुण शेतकऱ्याचे आभार मानून निघून जातो. शेतकऱ्या एवढं मोठं मन आजकालच्या जमान्यात कुणाचंच पाहायला मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीत स्वतःचा फायदा आणि स्वार्थ बघणाऱ्या या जगात शेतकरीच एक आहे जो मनाची श्रीमंती दाखवत सगळ्यांना खुल्या हाताने देत जातो.